TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त उंड्रीतील भिंताडेनगर येथील शाळा, कॉलेज तसेच पडीक जमीन असलेल्या ठिकाणावरील कचरा साफ करण्यात आला. यावेळी पालिका घनकचरा व्यवस्थापन, भिंताडेनगर आरोग्य कोठी यांच्या सहकार्याने हिल ग्रीन बिशप शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी मुख्यमंत्री स्पर्धा स्वच्छ माझी शाळा या अंतर्गत सर्वत्र पसरलेला कचरा साफ करून परिसर स्वच्छ केला. यावेळी पुणे वेस्ट वॉरियर्सचे परवीन तांबे, सुजाता बाणखेले, अनामिका रॉय, ग्रे मोही शर्मा, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र भिंताडे, दादा कड, लालचंद भिंताडे, विठ्ठल भिंताडे, निलेश भिंताडे, तुषार भिंताडे, राम उमाप आणि वरिष्ठ आरोग्य निरीक्षक मंगलदास माने, आरोग्य निरीक्षक उमेश ठोंबरे, अमर शेरे, मुकादम दयानंद पाटोळे, विद्यार्थी तसेच कोठीवरील सेवक उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.